सनातन धर्मात महाकुंभ मेळ्याला फार मोठं धार्मिक महत्त्व दिलं जातं. हिंदू लोक महाकुंभ मेळ्याची आतुरतेने वाट पाहत असतात. कुंभमेळा केवळ भारतातच नाही तर जगभरात प्रसिद्ध आहे. दर बारा वर्षांनी एकदा भरणारा हा महाकुंभ मेळा आता दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा होणार आहे. भारतातील चार पवित्र नद्या आणि चार तीर्थक्षेत्रावर महाकुंभ मेळा आयोजित केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार महाकुंभात शाही स्नान केल्यानं सर्व पापांपासून मुक्ती मिळते. परंतु महाकुंभाचं आयोजन केवळ prayagraj, Nashik, Haridwar आणि उज्जैन इथंच केलं जातं. आता बारा वर्षानंतर महाकुंभ मेळ्याचं आयोजन होणार आहे. त्याच्याशी संबंधित काही गोष्टी जाणून घेऊयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. कुंभमेळ्याची सुरुवात तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पौष पौर्णिमेपासून होणार असून या महाकुंभ मेळ्याची सांगता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीला होणार आहे. तब्बल बारा वर्षानंतर महाकुंभाचं आयोजन करण्यात आलंय. याआधी दोन हजार तेरा साली महाकुंभ मेळा आयोजित करण्यात आला होता. पौराणिक कथेनुसार महाकुंभ हा समुद्र मंथनाशी संबंधित आहे. अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवांनी मिळून समुद्र मंथन केल्याचं सांगितलं जातं. तेव्हा त्यातून अमृताचं भांड मिळालं. असं मानलं जातं की भगवान विष्णूनं मोहिनीचं रूप धारण करून कुंभची राक्षसाच्या तावडीतून सुटका केली होती. ते स्वर्गाकडे घेऊन जात असताना त्या अमृत कलशातील काही थेंब पृथ्वीवर चार पवित्र स्थानावर पडले होते. ही चार पवित्र ठिकाणं म्हणजेच prayagraj, Haridwar, Nashik आणि उज्जैन. यामुळेच महाकुंभ मेळा हा या चार दिव्य ठिकाणी भरतो. असं म्हणतात की अमृत मिळवण्यासाठी देव आणि दानवांमध्ये सुमारे बारा दिवस युद्ध झालं. यासोबतच देवतांचे बारा दिवस म्हणजे माणसांच्या बारा वर्षांच्या बरोबरीचा असल्याचंही सांगितलं जातं. त्यामुळेच दर बारा वर्षांनी महाकुंभ मेळा आयोजित केला जातो. देशभरातील नागा साधू कुंभमेळ्यात पोहोचतात, जे या मेळाव्याचं खास आकर्षण असतं. कुंभमेळा अंदाजे तीस ते पंचेचाळीस दिवसांचा असतो. कुंभमेळ्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या काळात नद्यांचं पाणी अमृता एवढं शुद्ध होतं असं मानलं जातं. त्यामुळे या काळात दूर दूरवरून भाविक स्नानासाठी येतात, ज्याला शाही स्नान देखील संबोधलं जातं. ही आंघोळ किंवा हे स्नान आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी विशेषतः शुभ मानली जातात. त्यामुळं या शाही स्नानांच्या तारखा नेमक्या काय आहेत ते जरा आपण पाहूयात. शाही स्नानाची पहिली तारीख आहे ती म्हणजे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस. यावेळी पौष पौर्णिमा आहे. यानंतर मकर संक्रांतीला म्हणजेच चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ला, मौनी अमावस्येला म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला, वसंत पंचमी म्हणजेच तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला, माघ पौर्णिमा असलेल्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला आणि सर्वात शेवटी म्हणजेच महाशिवरात्रीला सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शाही स्नानाची शेवटची तारीख आहे.
आता आपण पाहूयात की या कुंभमेळ्याचं आयोजन नेमकं कुठं कुठं होतं ते. तर prayagraj, Haridwar, Nashik आणि उज्जैनमध्ये हा महाकुंभ मेळा आयोजित केला जातोय. जेव्हा बुधदेव वृषभ राशीत असतो आणि सूर्य मकर राशीत असतो तेव्हा कुंभमेळ्याचं आयोजन हे प्रयागराजला होत असतं. जेव्हा सूर्यदेव मेष राशी आणि बृहस्पती कुंभ राशीत असतो तेव्हा हरिद्वारमध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. सूर्यदेव आणि जेव्हा बृहस्पती देव सिंह राशीत आणि सूर्यदेव मेष राशीत असतात तेव्हा उज्जैनमध्ये महाकुंभ मेळ्याचं आयोजन केलं जातं. महाकुंभ मेळ्याची सुरुवात कधीपासून झाली हे नेमकं सांगता येणं तसं कठीण असलं तरी काही विद्वानांच्या मते कुंभमेळा इसवी सन पूर्व तीन हजार चारशे चौसष्ट मध्ये सुरू झाला. ही परंपरा हडप्पा आणि मोहेंजोदारो संस्कृतीपासून एक हजार वर्षापूर्वीची आहे. चिनी प्रवासी हुएनसांग यांच्या पुस्तकात कुंभमेळ्याचा उल्लेख केला जातो. इसवी सन पूर्व सहाशे एकोणतीस मध्ये केलेल्या त्याच्या भारत यात्रा या प्रवास वर्णनात त्यांनी महान सम्राट हर्षवर्धनच्या काळात prayagraj येथे आयोजित केलेल्या हिंदू मेळाव्याचा उल्लेख केलाय. कुंभमेळ्याचं सामाजिक महत्व सुद्धा जास्त आहे. जगातील हा एकमेव कार्यक्रम आहे ज्याला कुठल्याही निमंत्रणाची आवश्यकता नाहीये, तरीही लाखो भाविक मोठ्या उत्साहानं कुंभमेळ्यात गर्दी करतात. कुंभमेळा हा एक सामाजिक संदेश देतो जो की सर्व मानवांच्या कल्याणाविषयी असतो. कुंभमेळा चांगल्या कल्पनांची देवाणघेवाण करत असतो आणि नातेसंबंध टिकवून ठेवतो आणि मजबूत देखील करतो. मंत्रांचा जप, पवित्र व्याख्या, पारंपरिक नृत्य, भक्तिगीते आणि पौराणिक कथा लोकांना एकत्र आणतात आणि याच सर्व गोष्टी कुंभमेळ्याचं सामाजिक महत्त्व अधोरेखित करतात. बाकी तुम्हाला कुंभमेळ्याविषयी आणखी काही माहिती असेल तर आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.